हॅलो, कसे आहात? तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हणजे हा सण आपल्या गुरुबद्दल आदर सन्मान व्यक्त करण्याचा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान आहे आणि गुरु आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक असतात. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, आज आहे ना म्हटलं उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं होतं ना, तर म्हणून इथं थोडीशी हळद घेतली, त्यात गोमित्र आणि गुलाबजल टाकलं आणि थोडंसं अष्टगंध आणि त्याचंच लेपन आहे ना आज मी उंबऱ्याला करते. नेहमी करत नाही किंवा सण असला किंवा मग पौर्णिमा असली तर तेव्हा करत असते. तर इथं छोटीशी रांगोळी काढते आणि बाहेर पण आहे ना छोटीशी रांगोळी काढून घेते. म्हणजे जे साचे असतात ना त्याने डायरेक्ट असं रांगोळी टाकून त्यावरती साच्याने रांगोळी काढून घ्यायची, तर मग झटपट रांगोळी होते. कारण आरव आहे ना रांगोळी काढताना खूप त्रास देत असतो, कारण तो पूर्ण रांगोळीने व्यवस्थित काढू देत नाही. त्यामुळं मग मी आता इथे ना पटापट अशी छोटीशी रांगोळी काढून घेणार होते. तर बघा बघा म्हणजे जेव्हा पण मी रांगोळी काढते ना तो मला काढू देत नाही आणि मध्ये मध्ये ना बोटे त्या रांगोळीला करत असतो, म्हणजे जी रांगोळी काढलेली असते ना तिला खराब करतो तो. तर त्यामुळे ना म्हणून मी आता जास्त मोठी रांगोळी न करता अगदी छोटीशी रांगोळी ना म्हणजे बाहेर इथे काढेल आणि इथं उंबऱ्यावरती छोटेसे अशा पावलांची रांगोळी काढून घेते. तर उंबऱ्यावरतीच ना छोटेसे असे रांगोळीचे टिपके ठेवले, त्यात रांगोळीचे छोटेसे लाल रांगोळी टाकली आणि त्याची छोटीशी साध्या पद्धतीने रांगोळी काढली. आणि आज आहे ना सर्व जे देव होते ना सर्व आहे ना व्यवस्थित असे ना स्वच्छ केलेले होते, कारण ते पितळाचे असल्यामुळे ना लवकर असे काळे पडतात. तर ते गोदाजल असतं ना त्याने पण मी कधी कधी धुवत असते, पण आज आहे ना मी थोडीशी पितांबरी लावली होती, कारण त्याने पण एवढे स्वच्छ काही निघत नाही. पण इतर वेळेला आहे ना मग थोडंसं ते गोदाजल टाकत असते. पण आज आहे ना या छोट्या पितळाच्या डिश आहे ना त्यांनाही घासायचं होतं, कारण त्याही ना एकदम अशा काळं पडून जातं ते पितळ असतं ते. आणि या दोघांची बघा इतकी लढाई चालू होती ना, खूप आवाज करत होते.
आणि यानंतर आहे ना मग मला पुरण बनवायचं होतं, त्यासाठी इथं डाळ घेतलेली होती. म्हणजे डाळ आहे ना 1 तास मी पाण्यातच ठेवलेली होती, कारण डाळ जर भिजली तर पुरण आहे ना लवकर शिजतं, म्हणजे 3 किंवा 4 शिट्टीमध्ये डाळ व्यवस्थित शिजते. म्हणून मी 1 तास अगोदर आहे ना पाण्यात भिजवून ठेवत असते. तर आता इथं कुकर लावते. तर नैवेद्यासाठी ना मला पुरणपोळी बनवायची होती ना, मग मी पहिलेच ठरवून ठेवलं होतं की आज पुरणपोळी बनवायची. तर म्हणून मग मी डाळ आहे ना पहिलेच पाण्यामध्ये टाकून ठेवली होती. आता डाळ कुकरला लावते आणि त्यानंतर आहे ना मग मसाल्याची तयारी करते कटाच्या आमटीची. तर मग त्यासाठीच आता मसाला करून घेणार आहे, तोपर्यंत डाळ पण शिजेल आणि मग पुरण बनवायला पण थोडासा वेळ लागतो, कारण डाळ आणि आपल्याला जे पुरण बनवायचं असतं त्यात साखर वगैरे किंवा तुम्ही गूळ वगैरे टाकतात काही, तर मग त्यात वेळ जातो. तर इथं कणिक भिजवून ठेवत होते पुरणासाठी, ज्या पोळ्या लाटायच्या त्यासाठी. तर मी 2 वाटी ना गव्हाचं पीठ घेतलं आणि 1 वाटी मैदा घेतला होता आणि थोडंसं मीठ हळद टाकलं आणि त्याचंच आता कणिक भिजून ठेवलेली होती. आणि इथे ना पुरण करायला घेतलेलं होतं. तर पुरण काही जास्त नव्हतं, एका मीडियम साईजची वाटी होती ना तेवढंच होतं आणि त्याच्यापेक्षा थोडीशी कमी मी साखर टाकली होती. आणि इथं कटाच्या आमटीसाठी ना पाणी आणि थोडीशी डाळ काढून ठेवलेली होती आणि इथं पुरण तयार करून घेते. आणि कणक पण भिजून ठेवलेली होती, कारण पुरण वगैरे झाल्यानंतर 1-1.5 तासाने मग व्यवस्थित अशी कणिक भिजते. तर पुरण वगैरे करून आणि मस्त त्या जी चाळणी असते ना पुरणाची, तिच्याने पण माझं करून झालेलं होतं. आणि आता मी पोळ्या करून घेणार होते. आता पीठ पण बऱ्यापैकी ना भिजलेलं होतं, 1-1.5 तास तर झालेलाच होता, कारण पुरणाची डाळ पूर्ण ते वाटेपर्यंत आणि सर्व होईपर्यंत आहे ना कणिक चांगली भिजते, त्यामुळे ना पोळ्या पण खूप छान येतात.
तर सर्वच पोळ्या ना अगदी छान मस्त अशा फुगलेल्या होत्या. तर छान असं जर जे कणिक असतं ना ते छान भिजलं ना तर मग पोळ्या ना अगदी मस्त अशा टम्म फुगतात. तर कोणी कोणी ना मैद्याच्या पण बनवतं, पण गव्हाचं पीठ आणि मैदा दोन्ही मिक्स केला ना तर त्याच्या पण पुरणाच्या पोळ्या खूप छान होतात. आणि जे गव्हाचं पीठ असतं ना ते आपण आहे ना कपड्याने चाळून घ्यायचं, जो कॉटनचा असतो ना त्याने मग अगदी चिकन आहे ना असं पीठ निघतं आणि त्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा, म्हणजे 2 वाटीला मी 1 वाटी मैदा टाकत असते. आणि त्यानंतर आता पुढे आता मसाल्याची तर तयारी पण चालू होती आणि चपात्या सर्व करून झालेल्या होत्या. आणि डाळ शिजलेली काढून घेतली आणि त्यानंतर मग त्यातच मी भात लावलेला होता. आणि पुरणाच्या पोळीबरोबर आहे ना दूध, म्हणजे दुधाबरोबर खात असतो ना त्यासाठी मग दूध पण मला गरम करायला ठेवायचं होतं, कारण आता स्वयंपाक झाल्यानंतर पहिले ना नैवेद्य काढणार होते ना म्हणून. तर आता मसाल्याचं इथं मिक्सर वगैरे खाली घेत होते आणि त्यानंतर मग आता मिक्सरवरतीच मसाला वाटून घेते. तर आता भजी बनवायची होती आणि बटाट्याची बनवणार होते आणि त्याबरोबर आहे ना थोड्याशा मिरच्या पण तळायच्या होत्या, कारण ज्या मोठ्या मिरच्या असतात ना त्या आणलेल्या होत्या. तर मग आता म्हटलं त्या पण त्यात थोड्याशा तळू, कारण त्या काही अशा म्हणजे खाल्ल्या जात नाही. तर म्हटलं आज त्या आपण तळून टाकू, कारण जेव्हा भाजीला तर त्या बारीक मिरच्या वापरत असतो तर म्हणून. आणि इथं आहे ना आता बेसन पीठ पण भिजवून ठेवलेलं होतं, त्यात थोडंसं लाल मिरची पावडर, मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि ओवा टाकलेला होता आणि कटाची आमटी पण झालेली होती. तर इथं मी आता बटाटा भजी काढते आणि त्यानंतरच मग जी याची भजी ना ती पण बनवायची, म्हणजे आपल्या मिरच्यांची. आणि भात पण लावून झालेला होता. आणि यानंतर आहे ना मग नैवेद्याचं ताट पण काढते, म्हणजे नैवेद्य काढून घेते, कारण आता आरव आल्यानंतर त्याला एक एक आहे ना जे बनवलेलं असतं ना तो तो खात असतो म्हणून. आणि लहान मुलांचं कसं असतं, आपण नाही म्हटलं ना त्यांना ते पाहिजे असतं. तर म्हणून मग मी आता आहे ना नैवेद्य इथं काढून घेत होते आणि भूमीला सांगितलं आता तू आहे ना त्या मिरच्यांना मीठ वगैरे लावून ठेव, कारण त्या मिरच्यांमधलं जर बी काढला आणि त्यात मीठ थोडंसं टाकून ठेवायचं, मग त्या थोड्याशा म्हणजे अशा खूप जास्त तिखट वगैरे लागत नाही. तर चला आता इथे ना नैवेद्याचं ताट भरते आणि देवाला दाखवते. तर छान असं आपलं पुरणपोळीचं जे ताट असतं ना देवासाठी ते इथं मी तयार केलं आहे. आणि आता चला नैवेद्य आहे ना देवाला दाखवूया.
तर चला आता नैवेद्य दाखवला आणि आता आरवला पण जेवायला देते. त्याचं चालू होतं जेवणाचं, भूक लागली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.